नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रवा आणि गव्हाच्या पिठापासून खमंग, खुसखुशीत आणि पौष्टिक असे नानकटाई. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी रवा, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी गूळ, पाव वाटी तूप, अर्धा टीस्पून वेलची पूड, पाव teaspoon baking powder, baking soda आणि चिमूटभर मीठ. प्रथम आपण हे सर्व साहित्य तूप सोडून सर्व साहित्य एका परातीत घेऊन चांगले मिक्स करून घेणार आहोत. मग थोडे थोडे मिक्सरमध्ये घेऊन बारीक करून घ्यायचे. गूळ बारीक कापून किंवा किसून घेतलेला असेल तर चांगली पावडर तयार होते. मग त्यामध्ये तूप आणि दूध घालून ते मळून घ्यायचं आणि एक तासभर झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स बारीक कापून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला नसतील आवडत तर नाही घातले तरी काहीच हरकत नाही. तसेच केले तरीही हे बिस्किट खूप छान लागतात. एका तासानंतर त्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून त्याला हातावर थोडेसे प्रेस करून ड्रायफ्रूट्स लावून घ्यावे आणि ते बिस्किट इडलीच्या भांड्याला थोडेसे तेल लावून त्यामध्ये ठेवून तीस मिनिटांसाठी बेक करून घ्यावे किंवा मग कढईत एका ताटावर बिस्किट ठेवून ते झाकून ते तीस ते पस्तीस मिनिटांसाठी बेक करून घ्यावे आणि हे बिस्किट खाण्यासाठी तयार होतात. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.